नेतृत्व करणारे व सोलापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय जयवंतराव जगताप साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी करमाळा शहराच्या सेवेत होत असलेल्या भाजी मंडईच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर करमाळ्याचे नूतन पोलीस निरीक्षक आदरणीय रणजित माने साहेब, पी डब्ल्यू डीचे अधिकारी पवार साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली धाडसणी हा कार्यक्रम होतोय तो माननीय सचिन तपसे साहेब, आमचे मित्र नगरसेवक अल्ताफ शेठ तांबोळी, करमाळा नगरीचे माजी नगराध्यक्ष व ज्यांच्या माध्यमातून ज्यांच्या कार्यकाळातच या मंडईला कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध झाला ते आदरणीय वैभवराजे जगताप साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुका कृषी अधिकारी सन्माननीय देवराव चव्हाण साहेब, आमचे मित्र पिंटू शेठ गुगळे, महिला नेत्या जगताप गटाच्या खंद्या समर्थक आदरणीय नीलताई कांबळे, भास्करराव भांगे मालक, अहमद चाचा कुरेशी, माजी चुलते व करमाळा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष व अर्बन बँकेचे चेअरमन सन्माननीय माजी चेअरमन सोमनाथजी चिवटे साहेब, आदरणीय प्रशांतजी ढाळे, ॲडव्होकेट नवनाथ रोकडे, नवनाथ राखुंडे, सुरेश इंदुरे, फंड साहेब, नंदू कोरपे, आमचे सगळे बलदोटा साहेब, समोर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने करमाळा शहरात जर साहेब सांगायचं म्हणलं तर या भाजी मंडईचा प्रश्न गेल्या वेळेपासून तुमच्याशी आपण चर्चा झाली. सोलापूरचे जिल्हा बांधकाम खात्याचे ए सी साहेब आले होते, पवार साहेब होते आणि खऱ्या अर्थानं हा प्रश्न असा निर्माण झाला की करमाळाच्या देवीच्या माळा असेल किंवा बाकीच्या ठिकाणी जे रस्त्यावर बसणारे भाजी मंडईवाले होते त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा व्हायचा, रोज एक दोन अपघात व्हायचे, एक जणाला आपला प्राण मुकावा लागला, सात ते आठ जण गंभीर जखमी झालेत आणि तो रस्ता निम्मा अर्धा कव्हर झाला होता साहेब. बऱ्याच ठिकाणी आम्ही तक्रारी करत होतो, त्याचा दाद मागत होतो आणि शहरवासियांची मागणी होती की ही मंडई एकत्रित आली पाहिजे. कोरोनाच्या काळात साहेब त्या ठिकाणी कोरोनाच्या काळात डिस्टन्सिंगचं आलं होतं, अंतर ठराविक अंतर ठेवूनच व्यापार करायचा, त्या त्यावेळेस ती निर्मिती झाली, त्यावेळेची ती गरज होती, पण ती गरज पूर्ण झाल्यानंतर ते तसाच पद्धतीने ते राहिलं. पण त्यानंतर आपण इथं बघितलं असेल साहेब किती प्रशस्त मंडई आहे. साहेब तुमचा या जागेचा इतिहास सांगतो, या जागेला पहिले हिनवलं जायचं चुनखडी, चुनखडी म्हणजे सगळ्या करमाळा शहरातली घाण आणून या ठिकाणी टाकली जायची आणि या रस्त्याने जर चाललं तर नाकाला रुमाल लावा लावायचा अशी या ठिकाणी परिस्थिती या ठिकाणी होती. गावात कुठलं जनावर मेलं तर या ठिकाणी आणून टाकायची या ठिकाणी अशी परिस्थिती या जागेची होती. पण आदरणीय भाऊंनी या ठिकाणी या जागेत लक्ष घातलं आणि खऱ्या अर्थाने या जागेला रूप आलं, त्याचं सौभाग्यात वाढ झाली आणि या ठिकाणी जवळपास एकशे बत्तीस ओटे झालेले आहेत साहेब. आणि या ठिकाणी जवळपास एकोणीस गाळे झालेले आहेत. या माध्यमातून आमच्या अनेक तरुणांना रोजगाराची संधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि प्रशस्त हे गाळे झाल्यामुळं तर व्यापाऱ्यांनाही भाजीपाल्यांना बसण्यासाठी जागा होईल, सुरक्षितता होईल. याला कंपाऊंड आहे, तर पाण्याची सोय आहे, पार्किंगची सोय आहे. आमच्या महिला भगिनी आल्या तर त्यांना त्या ठिकाणी निवांतपणे मंडई खरेदी करता येईल. पण या ठिकाणी मी विशेष करून खास अभिनंदन आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचं करणार आहे की मी राजकारणात करत असताना वीस पंचवीस वर्ष समाजकार्यात करत असताना ज्यावेळी जनतेच्या हिताची गोष्ट येईल की जनतेला जे पाहिजे, जे तुम्ही जे म्हणला मागाशी साहेब, जनतेला पाहिजे ते मी दिलं पाहिजे, तर त्याच भूमिकेतनं जनतेची भावना ऐकून स्पष्ट भूमिका आदरणीय भाऊंनी घेतली की रस्ता हा वाहतुकीसाठी असतो, व्यापार व्यवसाय कार्यासाठी नसतो. व्यवसाय कार्यासाठी या ठिकाणी गाळे उपलब्ध करून दिले आणि संपूर्ण समाजाची करमाळा शहरवासियांची सुद्धा इच्छा होती. आणि कुठल्याही गोष्टीला भाऊ योग यावा लागतो, कुठल्याही गोष्टीला त्यावेळी टाईम आणि काळ असतो. आणि मला वाटतं की खऱ्या अर्थाने या विषयाला पूर्णविराम देण्यासाठी तुमचा शब्द शेवटचा अंतिम ठरला आणि करमाळा शहरवासियांची मागणी या ठिकाणी मागणी झाली. कारण या ठिकाणी भाऊ कुठली चांगली गोष्ट करत असताना अनेक जण नावं ठेवणारे असतात, पाय वाढणारे असतात, पण त्या गोष्टीचे तुम्ही तमा न बाळगता की जनतेच्या हिताचं काय, शहरवासियांच्या हिताचं काय, हा निर्णय या ठिकाणी भाऊ तुम्ही घेतला. खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी तुम्हाला करमाळा शहरवासियांच्या वतीने धन्यवाद देणार आहे. आणि या ठिकाणी ज्या येणाऱ्या भाजीपाला विकणाऱ्या महिला आहेत, माझ्या भगिनी आहेत, त्या सगळ्यांना विनंती करणार आहे की तुम्ही सगळेजण जर इथं आला तर ज्यावेळेस कळेल लोकाला की इथं भाजी मिळते तर आपोआप लोक या ठिकाणी येतील, सगळे लोक इथे येतील आणि कुठंच मिळत नाही इथंच मिळते म्हणलं या ठिकाणी प्रचंड गर्दी होईल आणि त्या भाजीपाला खरेदी करणाऱ्या लोकांचा सुद्धा या ठिकाणी भाऊ फायदा होणार आहे. या ठिकाणी स्पर्धा होईल, अनेक लोक या ठिकाणी येतात, कमी जास्त माणसं जे भाजी निवडून घेता येईल. आमच्या बहिणी सुद्धा आज महागाईच्या काळात काही ठिकाणी तुम्हाला सांगतो, इकडल्या मंडईत दहा रुपयाला जर कोथिंबीरीची पेंडी असेल तर इकडे वीस रुपयाला घ्यावं लागते. ही वस्तुस्थिती साहेब. पण माणसं घाईत असतात रस्त्यावर, त्याचे अनेक दुष्परिणाम होत होता, समाजावर दुष्परिणाम होत होते. या ठिकाणी त्यातनं वादवादी होतं, त्या ठराविक लोक जागा धरायचे, त्याच्यावर आपला मालकी हक्क दाखवल्यावर करायचे, काही लोकांना त्रास द्यायच्या पद्धतीने. पण या ठिकाणी मी खरं पाटील साहेबांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करणार आहे की पाटील साहेबांनी त्या दिवशी ज्यावेळेस आमची रेस्ट हाऊसला मिटिंग झाली, आदरणीय भाऊ त्यावेळेस फोनवर संपर्कात आपले आले, भाऊंना त्यावेळेस वेळ नव्हता. सोलापूरचे ए सी साहेब आले होते, पवार साहेब होते, पी डब्ल्यू डीचे सुनीता पाटील मॅडम अकलूजच्या होते आणि साहेबांनी सुद्धा एस पी साहेबांची सुद्धा परवानगी घेऊन त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जिल्हा बांधकाम खाता आणि सचिन तपासे साहेबांनी दोघांनीही या ठिकाणी नोटिसा दिलेल्या आहेत की सगळ्यांनी मंडई या ठिकाणी भरली पाहिजे. आणि किती स्वच्छता आहे साहेब या ठिकाणी. आपण जर चपला बुटं घ्यायचं गेलं तर आपण शोरूमला जातो, आणि भाजी खरेदी करायची म्हणलं तर आपल्याला घाणीत जावं लागतं, गटरीवर बसलेल्या लोकांकडनं भाजी घ्यावं लागते. म्हणजे आपल्याला खायच्या गोष्टी सुद्धा आपल्याला चांगल्या जागेत मिळत नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. आणि रणजित पाटील साहेबांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे की मी कायद्याची अंमलबजावणी करणारा माणूस आहे. आणि या ठिकाणी संयुक्त पद्धतीच्या नोटिसा सन्माननीय बांधकाम खात्याचे पवार साहेब आणि सचिन तपासे साहेबांनी या ठिकाणी लोकांना नोटिसा काढल्या आणि ते सुद्धा काय आमचे विरोधक नाहीत किंवा बांधभाऊ नाहीत साहेब, पण सातत्याने अपघात घडतायत, फास्ट रस्ता झालेला आहे. त्या ठिकाणी पवार साहेबांना मी विनंती करणार आहे की देवीच्या माळ रोडला ते दोन तीन स्पीड ब्रेकर या ठिकाणी आपण टाकणे या ठिकाणी गरजेचं आहे, रस्ता मोठा करणे गरजेचं आहे. आणि काही ठिकाणी जर आपण बघितलं तर समाजातल्या काही लोकांमुळं विकासाला जो अडथळा येतो तो विकासाला अडथळा आणण्याचं काम या ठिकाणी कुणी केलं नाही पाहिजे, अशा प्रकारची भूमिका मी मांडली. आणि माझ्या भूमिकेला सुद्धा भाऊंनी सुद्धा पाठिंबा दिला. भाऊंनी भूमिका घेतली म्हणजे भाऊंनी बी जनतेचा कानुसा घेतला असेल ना, भाऊ तर असं काय देणार का, भाऊंनी बी जनतेचा कानुसा घेतला असेल, शंभर लोकांचं मत काय आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी केलेले. त्यामुळे पाटील साहेबांना जाण्याचं भाऊंच्या आदेशाने आपण परवानगी देऊयात. या ठिकाणी मी विनंती करणार सचिन तपासे साहेबांना, तुम्ही सुद्धा या ठिकाणी काम करत असताना ज्या दिवसापासून भाऊ तुमच्या पाठीशी आहेत त्यामुळे तुम्ही काही भ्यायचं काम करू नका, कारण इथं काय ज्याच्या मागे काय नाही ती माणसं तुम्हाला दमदाटी करतात, फोनवर हे करतात, ही वस्तुस्थिती साहेब, खरं बोललंच पाहिजे. पण असल्या लोकांना भीक घालू नका. ह्या लोकांनी जर तुम्हाला काही त्रास दिला तर भाऊ तुमच्या पाठीशी, भाऊ पाठीशी म्हणजे जगताप गट पूर्ण पाठीशी, आणि मी सुद्धा भाऊ तुमच्या पाठीशी आहे. कारण आपल्याला समाजासाठी या ठिकाणी चांगल्या गोष्टी करत असताना करावं लागणार आहेत. आज मटण मार्केट सुद्धा साहेब आज दीड दोन वर्ष झालं बंद आहे, आपण इमारत पूर्ण झालेली त्याचं सुद्धा झालं पाहिजे. रस्त्यावर त्या ठिकाणी काही ठिकाणी विक्री केली जाते, त्या ठिकाणी मच्छी मार्केट या ठिकाणी आपण चालू केलं पाहिजे. शहराच्या अनेक समस्या आहेत त्या चालू केल्या पाहिजे. आणि भाऊला विनंती करा की तुमच्या वैभवराजांच्या काळात जी कोट्यवधी रुपयाची कामं झालेली आहेत त्याची विकास कामं सुद्धा भाऊ झालेली नाहीत, त्याचा लोक लेखाजोखा बी जनतेपुढे दिलेला नाहीत. आज ज्यावेळेस हा भाजी मंडईचा प्रश्न आला त्यावेळेस लोक इथं बघायला यायला लागले मंडई कशी झाली. आजपर्यंत लोक कडेने जायचे पण लोक या ठिकाणी आज कुणी बघत नव्हतं, अशा ठिकाणची परिस्थिती होती. त्या दिवशी भाऊंनी सुद्धा या ठिकाणी एसी साहेबांना पत्र दिले की एक आपत्कालीन निधी म्हणून की जिथे डायरेक्ट आपल्या बांधकाम खात्याच्या मंत्र्यांना तो निधी द्यायचा अधिकार असतो, त्या आपत्कालीन निधीमधून आदरणीय भाऊंनी विनंती केलेली आहे शिवेंद्रराजे भोसलेंकडे एक पन्नास लाख रुपयाचा निधी तात्काळ द्यावा आणि करमाळ्याच्या देवीच्या माळ रोडमधनं एक सव्वा मीटरचा रोड डिवायडर, बरोबर साहेब, आणि दोन्ही बाजूनी स्ट्रीट लाईट आणि दोन्ही बाजूनी एक पंधरा पंधरा फुटाचे फुटपाथ केले पाहिजेत, अशा प्रकारची भूमिका घेतली.
डिवायडर
आणि हे सगळं करत असताना आमचा ह्यात काही स्वार्थ नाहीये की करमाळ्या लोक शहरात असलेले वृद्ध असतील, मुलं असतील किंवा संध्याकाळी त्यांना सहाच्या पुढे घराच्या बाहेर पडायचं असेल तर त्यांना फिरायला चांगल्याच पद्धतीची जागा पाहिजे, सुख पाहिजे, शांती पाहिजे. त्यासाठी आपण साहेब भाऊ या ठिकाणी रस्त्याच्या कडेने आपल्याच मार्गदर्शन पन्नास लाख रुपयाचा फुटपाथ केलेला आहे.
पण साहेब त्या ठिकाणी तपासे साहेब तो सुद्धा आपण फुटपाथ त्या ठिकाणी दोन्ही बाजूनी झाडं लावून त्या ठिकाणी ग्रील लावून लोकांना चालण्या येण्यासाठी तिथं सोय केली पाहिजे. त्या ठिकाणी लोकांना बसण्यासाठी बाकडे टाकले पाहिजेत. आज जर आपण वृक्षारोपण केलं तर चार पाच वर्षांनी या ठिकाणी निदान एवढा तरी रस्ता आपल्याला या ठिकाणी करमाळ्यात आलेल्यानंतर पै पाहुण्यांना दाखवण्यासाठी चांगला होईल. आज करमाळ्यात जर पाहुणा आला तर दा न्यायचं कुठं असं या ठिकाणी प्रश्न पडतो भाऊ, कुठल्या रस्त्याला जायचं? तर या ठिकाणी दोन रस्ते आपल्याकडे आहेत, करमाळ्याचं देवीचा माळ रोड आणि करमाळ्याचे माऊलीचा माळ रोड. ह्या दोन्ही बाजूनी या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं सुशोभीकरण करण्यासाठी भाऊंच्या माध्यमातून आपण काम करू. आणि चांगल्या कामासाठी माझा अनुभव आहे की ज्यावेळेस चांगली भूमिका असते, चांगला विषय असतो, त्यावेळेस भाऊ त्या ठिकाणी कुठल्याही परिणामाची चिंता न करता चांगल्या गोष्टीच्या ठिकाणी पाठीमागे उभा राहतात. आज दिवेच्या रोडला आपण तुळशी वृंदावन उभा केलेले, त्याच्या शेजारीच आपण भाई भाऊंना मी त्या दिवशी बोललो की आपण एक स्वामी समर्थाचं असंच एक या ठिकाणी प्रतीक शिल्प उभा करू की जेणेकरून आलं तर दोन चार बघता येईल. शिवसृष्टी त्या ठिकाणी उभा करायचा आमचा मानस आहे. आणि दोन्ही बाजूने दहा दहा फुटाचा आपण रोड करू आणि चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी करमाळा शहराच्या विकासासाठी करू. या ठिकाणी मी विनंती करणार वैभव राजेंना की तुम्ही जी कामं केलेली आहेत ती लोकांपर्यंत अजून, आता ही मंडईचंच उदाहरण घ्या ना, एवढं एवढी मोठी मंडई झाली भाऊ, मी सुद्धा एवढा विषय झालो आत येऊन बघितली एवढा पत्रक मला कबीरबाई असतील, कधी आलता कबीरबाई तुम्ही आत इथं? कबीरबाईने आम्ही त्या दिवशी आलो भाऊ, तुमच्याकडनं आल्यानंतर आलो, दोन तास फिरलो, आम्ही सुद्धा आश्चर्यचकित झालो किती अद्ययावत आहे. भाजी विक्रेत्यांना जर इथं बसायला आलं तर बसायला वट्टे आहेत, उन्हाचा त्रास नाही, वरनं शेड आहे, पावसा पाण्याची तकलीफ नाही, इथं बोर आहे, प्यायला पाणी आहे, खरेदी करायला आलेल्या लोकांना पार्किंगची जागा आहे. सगळ्या सेवा सुविधा असताना जर केवळ वेगळ्या उद्देशाने जर या ठिकाणी चांगल्या गोष्टीला खो घालायचं असेल तर हे योग्य नाही. तर या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करणार आहे की करमाळा शहराचं जर वैभव वाढवायचं असेल, स्वच्छता राखायची असेल तर आपल्याला सगळ्यांनी गट तट पक्ष राजकीय मतभेद बाजूला ठेवून या ठिकाणी अशा गोष्टीसाठी आपण एकत्र यायला पाहिजे. करमाळा शहरातले अनेक असे प्रश्न आहेत की जे प्रश्न या ठिकाणी आपण सर्व मिळून गट तट सोडून सगळे मिळून सोडू शकतो. आता हा जर रस्ता आपण हा इथला केलेला बायपास, जुना बायपास जर सिमेंट काँक्रीटचा रस्ता जर भाऊ चांगला केला आपण आपण करू सगळे मिळून, या ठिकाणी लोकांना यायला जायला सोपं होईल. किती अंतर आहे, फक्त दोनशे फुटाचंच अंतर आहे. आणि विशेषतः या ठिकाणी मार्केट कमिटीची भिंत जवळ आहे, मार्केट कमिटी जवळ आहे, सगळा निम्म भाजीपाला लोक इथली घेऊन जाऊ शकतात. या ठिकाणी मी विनंती करणार आहे की भाऊ की आपल्या प्रयत्नातनं बंद पडलेला जनावरांचा बाजार सुद्धा या ठिकाणी चालू करण्यासाठी आपण प्रयत्न करू. मच्छी मार्केट सुद्धा या ठिकाणी चालू झालं तर करमाळ्यात आपलं जर जीवरला जाणारी मच्छीची दोन चार व्यापारी जर इथं आली तर दोन एकर जागा शिल्लक आहे आपल्याकडं, एकशे पाच शंभर एक मुलांना तरी काम मिळेल इथं या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपल्याला पलीकडे मिरजगाव असेल, माजलगाव असेल, इकडे कर्जत असेल, या भागाचे लोक या ठिकाणी येतील, जेणेकरून आपल्या तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. आज जीवरच्या ज्या बाजारातनं भाऊ किमान शंभर एक पोरं आहेत की त्या ठिकाणी मच्छी विकत घेतात आणि हॉटेलला जाऊन विकतात, तर ती ठिकाणी आपण रोजगार होईल. भाऊच्या नेतृत्वाखाली भाऊंनी आपण जर सांगितलं तर त्या पद्धतीने आपण करू. आणि सचिन तपासे साहेबांना विनंती करणार आहे की कुणाच्या दमबाजीला तुम्ही भीक घालू नका, तुम्ही चांगलं करताय. आदरणीय कलेक्टर साहेब तुमच्या बाजूने आहेत, आले कलेक्टर साहेबांनी सुद्धा तुम्हाला खंबीरपणे साथ दिलेली आहे, आदरणीय भाऊचं सुद्धा इथं पाठिंबा आहे. त्यामुळे तुम्ही जरा या ठिकाणी आम्हाला तुकाराम मुंडे साहेब जसं असताना काम करत होते तशा पद्धतीने काम करून या करमाळा शहराला चांगल्या प्रकारचं वळण लावावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि मी खऱ्या अर्थाने करमाळा शहरवासींच्या वतीनं आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं ऋण व्यक्त करतो की करमाळा तालुक्यातल्या सर्व महिलांना या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. आणि <clears throat> विशेषतः या ठिकाणी आता आमच्या शेतकऱ्यांचा सुद्धा प्रश्न सुटणार आहे भाऊ. एकशे बत्तीस गाळे झाले तर शेतकरी सुद्धा या ठिकाणी माल आणून विकू शकतील, त्यांचा रुपयाचा माल दोन रुपयाला विकू शकतो. आज या ठिकाणी शेतकऱ्यांना बसायला जागा मिळत नाही मंडईत, अशा प्रकारची परिस्थिती. नाईलाजाने बसायला जागा नसल्यामुळं शेतकऱ्यांना कवडी माल विकून भावाने मालिकाला विकून जावं लागतो. त्यामुळे जे जे आहे नशिबात, ज्याच्या प्रारब्ध आहे त्याला मिळेल, लोकांना बी सोयी सुविधा होतील अशा पद्धतीने चांगला निर्णय भाऊ तुम्ही केला. आणि तपासे साहेबांनी केवळ तीन ते चार दिवसात भाऊंनी आदेश दिल्यानंतर चार दिवसात इथनं साफसफाई करून ही मंडई लोकांना उपलब्ध करून दिली, त्याबद्दल या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि शहराच्या विकासासाठी असंच आपण जो काही भाऊ निर्णय घेताल, चांगला निर्णय घेताल, त्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू एवढा शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.